सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीनं स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. सोलापूर शहर जिल्हा भाजप कार्यालयात गेल्या 2 दिवसांपासून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू असून यामुळे जिल्ह्यातील राजकारणात मोठी हालचाल पाहायला मिळतेय. दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि मोहोळ, बार्शी, माळशिरस, माढा, पंढरपूर, करमाळा, मंगळवेढा, सांगोला, अक्कलकोट या तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य पदांसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती भाजपकडून घेतल्या जात आहेत. विशेष म्हणजे उत्तर सोलापूर मतदारसंघातील मुलाखती काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केलेले माजी आमदार दिलीप माने यांच्या उपस्थितीत पार पडल्या. भाजपकडून एका जागेसाठी तब्बल 10 ते 12 इच्छुक उमेदवार असल्यानं भाजपमध्ये प्रचंड चुरस दिसून येते आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या एकूण 138 जागांसाठी भाजपकडून उमेदवारांची चाचपणी सुरू असून योग्य व जिंकाऊ उमेदवार देण्यावर पक्षाचा भर असल्याचं स्पष्ट झालं आहे. या मुलाखतींमुळे भाजपनं निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केल्याचे संकेत मिळत असून आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत भाजप स्वबळावर ताकद दाखवणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
गेले 3 दिवस झालं संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी 68 जाग्यांच्या जिल्हा परिषदेच्या मुलाखती चालू आहेत. कालच मोहोळला मुलाखती झाल्या, आज उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, उद्या पंढरपूर, अक्कलकोट, बार्शीच्या काल झाल्या. त्या जिल्ह्यामध्ये उद्यापर्यंत आमच्या सगळ्या मुलाखती पूर्ण होतील. भारतीय जनता पार्टी कमळ चिन्हावरती यावेळेला जिल्हा परिषद सुद्धा आम्ही ताकदीनं लढतोय. प्रचंड असा प्रतिसाद आहे. 6 जागेसाठी काल 45 जणांच्या मुलाखती झाल्या झेडपीला. 12 जागेसाठी जवळजवळ 75 कार्यकर्त्यांच्या मुलाखती पंचायत समितीच्या झालेल्या आहेत. तशीच परिस्थिती आज उत्तर सोलापूरला दिसते आहे. जवळजवळ एका जागेसाठी 10 ते 12, 10 ते 12 कार्यकर्ते इच्छुक आहेत. प्रचंड अशी इच्छुकांची गर्दी वाढते. इच्छुकांची गर्दी वाढल्यानंतर भारतीय जनता पार्टीला अडचण राहते की संधी कार्यकर्त्याला द्यायची आहे, नक्की कोणाला द्यायची. तर आम्ही एक सर्वे टाकत असतो. सर्वेच्या माध्यमातून या मतदारसंघातलं नेतृत्व करणारी व्यक्ती सक्षम असली पाहिजे, निवडणुकीच्या त्या क्रायटेरियामध्ये बसली पाहिजे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही त्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सर्व ठिकाणी 11 तालुक्यामध्ये आम्ही ह्या मुलाखती घेतोय. त्या उद्यापर्यंत पूर्ण होतील आणि 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही आमचे उमेदवार पण जाहीर करू.
नाना, कुठेतरी आता सोलापूर महानगरपालिका स्वबळावर लढणार, सोलापूर जिल्हा परिषद घेऊन.
मी नगरपालिकेच्या निवडणुकीपासून पहिल्यापासून सांगतोय, नगरपालिकेला पण मी सांगितलं होतं की सगळ्या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी कमळ चिन्ह घेऊन लढतोय. आम्ही लढलो. 31 जुने नगरसेवक होते, आम्ही 131 केले. आमच्याकडे फक्त एकच नगरपालिका होती, आम्ही 4 नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष आणले. 3 ठिकाणी सत्ता आली. जवळजवळ जिल्ह्यातल्या 7 ठिकाणी आमची सत्ता आहे.
असाच प्रयोग आम्ही परत महापालिकेत केला. आमचा नारा होता 75 क्रॉस, पण एवढं भरभरून या इथल्या मतदारांनी आम्हाला ताकद दिली. 78, 102 मधले 87 नगरसेवक महापालिकेत आणले. फार मोठा रेशो महाराष्ट्रामध्ये या सोलापूरचा मिळालेला आहे. आमच्याकडे रणनीती आहे. आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कायम 24 तास निवडणुकीला तयार असतो. त्याचंच उदाहरण कालच्या महापालिकेतलं आहे, नगरपालिकेतलं आहे आणि तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीत तेच रणनीती दिसून येईल.
मित्र पक्षांना सोबत घेणार आहात का स्वबळावर?
आम्ही कायम स्वबळावर लढण्याची तयारी करतो. जरी कुठल्या मित्रपक्षाने आम्हाला जर विचारलं तर त्याचा विचार करू, पण अजून कोणाचाही निरोप आम्हाला नाही.
तुम्ही उत्तर आणि दक्षिण सोलापूरच्या आज मुलाखत, मात्र स्थानिक आमदार आहेत ते कुठेतरी यामध्ये सक्रिय दिसत. बॅनरबाजी केली जाते, बॅनरवर वेगळा संदर्भ दिला जातो. त्या संदर्भात काय खुलासा असणार आहे? वेगवेगळ्या चर्चेला उदाहरण.
तुम्हाला माहितीसाठी सांगतो, उत्तर सोलापूर पंचायती जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदारच नाही. आमचे नेते आहेत, नेत्यांच्या माध्यमातून आम्ही मुलाखती घेतोय. ज्या ठिकाणी आमदार असतील त्यांच्या माध्यमातून आम्ही मुलाखत घेऊ. पण हा जिल्हा परिषद पंचायती गणामध्ये आमचा आमदार नाही, ती मोहळा जोडलेला आहे.
दक्षिण असेल उत्तर सोलापूर.
दक्षिणच्या दुपारी आम्ही चालू करतो 4 वाजता, त्याला असतील त्या ठिकाणचे प्रतिनिधी असतील.